सो बाईचा सगळ्यात मोठा शत्रू काय वाटतं तुला?
मी बॉईज कपडे घालते बऱ्यापैकी. म्हणजे सर मला असं कधी म्हणतात, तू पुरुषी शर्ट घालून आली आहेस का? हा, तर मला मुलांचे कपडे घालायला फार आवडतं.
तुझ्याकडनं एक स्किन केअर टिप द्यायची असेल तर ती काय असेल?
अरे मी काही स्किन केअर करत नाही.
कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली. अ, स्नेहल सोबत चटकन पटकन काहीतरी करणार आहोत आपण. So ready?
हा.
सो चटकन पटकन, साडी की जीन्स?
अ, साडी.
नारायणपेठ की पैठणी?
पैठणी.
मेकअप किटमध्ये या तीन गोष्टी असतातच असतात.
काजळ असतं, लिप बाम असतं, लिपस्टिक असतं.
ओके. मराठमोळा दागिना जो प्रचंड आवडतो?
मला ठुशा आवडतात खूप. आणि ठुशी अ, खूप कलेक्शन नाही आहे खरं तर, म्हणजे असं भरगच्च आवडतं मला शक्यतो.
खूप कलेक्शन आहे.
अ, चिंचपेटी, मोत्याचे दागिने जेवढे काही असतील तेवढे दोन तीन कलेक्शन आहेत माझ्याकडे आणि चोकर्स सगळे.
सो बाईचा सगळ्यात मोठा शत्रू काय वाटतं तुला?
आरसा.
हम्म. सकाळी उठलीस आणि पुरुष म्हणून उठलीस जर सकाळी तर काय रिॲक्शन असेल?
हा, म- मला काय ऑड नाही वाटणार, कारण मी निम्मी तशीच वागते. <laughs> मी बॉईज कपडे घालते बऱ्यापैकी. म्हणजे सर मला असं कधी म्हणतात, तू पुरुषी शर्ट घालून आली आहेस का? हा, तर मला मुलांचे कपडे घालायला फार आवडतं, त्यामुळे मला तितकंसं नवल नाही वाटणार. फक्त एक अ, जे फ्रीडम आहे मुलांना थोडंफार म्हणायला म्हणता येईल आपल्याला, ते फ्रीडम जगायला मला खूप आवडेल.
येस. जाता जाता प्रत्येकीला तुझ्याकडनं एक स्किन केअर टिप द्यायची असेल तर ती काय असेल?
अरे मी काही स्किन केअर करत नाही तर.
पण घरच्या घरी आपण असतो ना.
हा, पण घरच्या घरी असताना अ, मी असं कुठेतरी पाहिलं होतं की आत्ता आत्ताच यूट्यूबला बघितलंय मी ते सगळं, की अ, तांद तांदूळ अ, तांदूळ, अ, मसूरची डाळ, ॲलोवेरा जेल, बेसन पीठ ह्याचं मिक्सचर करून लावायचं, ज्याने तुमचं टॅनिंग, आत्ता उन्हाळा आहे म्हणून, तर हे जर तुम्ही केलं रब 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 स्क्रबवालं तर तुमचं टॅनिंग निघून जातं.
जाणार. ओ.
पण मी जनरली बेसन पीठ, अ, थोडंसं मध, दुधावरची साय अ, हे मिक्स करून लावते.
ओके.
म्हणजे अगदीच खूप वेळ असेल तर, आणि एखादा सोशल मीडियाला फोटो टाकायचा असेल तर तर मी हे करते.
हम्म, तर ते नक्कीच. Thank you so much. पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत. खूप खूप शुभेच्छा तुला.
Thank you so much.
Thank you so much.
Kundan तू आ, मम्मी, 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 आ, आई, कुंदन तू आ, मम्मी, मम्मी, मम्मी.
हा. Thank you, thank you. मला ना सांगा.
नीट संपता संपता टकली होशील, पण मी जबाबदार नाही.